नमस्कार, आपण ऐकत आहात यूट्यूबवरची पहिली marathi audio series कहाणी ऐकलेली न ऐकलेली भूतांच्या कथा.
रात्रीची वेळ होती. त्या शांत रस्त्यावरती माझ्याशिवाय आणखी कुणीही नव्हतं. रातकिड्यांचा आवाजसुद्धा अगदी माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होता. हवा तर अशी वादळासारखी सुटली होती. त्या भयान शांततेमध्ये मी एकटाच रस्त्यावरून निघालो होतो. मला माझी आजी बोलली होती की रात्री निघू नकोस, पण तरीही मी निघालो. चालत होतो चालत होतो आणि अखेर गावाची वेस पार केली. मी गावाच्या वेशीबाहेर पडल्याबरोबर आजूबाजूचा जो हवेचा आवाज चालू होता तो पूर्णपणे बंद झाला. मी माझ्या मनातल्या शंका विशंका दूर केल्या आणि पटापट चालत सुटलो. चालत होतो चालत होतो, तेवढ्यात ना माझ्या मागून कुणीतरी माझा पाठलाग करतंय असं मला वाटत होतं. आता मी थोडा घाबरलो होतो आणि हळूच मागे वळून पाहिलं. मी मागे पाहिलं तर मागे कुणीच नव्हतं. मी आता जरा जास्तच पटापट चालायला लागलो, कारण आता मी प्रचंड घाबरलो होतो. मी जसजसा पटापट चालत होतो माझ्या मागचा पावलांचा आवाज सुद्धा जसा पटापट पटापट येत होता. काय करायचं मला काहीच समजत नव्हतं. प्रचंड गांगरलेल्या अवस्थेत मी आपला चालत होतो. माझ्या समोरच एक बाई उभी होती. जराशी विचित्रच वाटली मला, पण तिला बघून मला थोडा थोडा धीर आला. मी तिच्याकडे सपासप गेलो, पण ती बाई दिसल्यापासून माझ्या मागून येणारा पावलांचा आवाज थोडा हळूहळू कमी होत गेला. मी त्या बाईच्या जवळ गेलो. तिला म्हणालो, अहो बाई, अहो माझा कुणीतरी पाठलाग करते, प्लीज जरा माझ्यासोबत या ना, मला मला भीती वाटते. त्यावर ती बाई म्हणाली, त्यावर त्या बाईने फक्त होकारार्थी मान हलवली आणि ती माझ्यासोबत चालू लागली.
आम्ही दोघेही तिथून निघालो. काही वेळानंतर ती बाई माझ्याशी बोलायला लागली. त्या बाईचा आवाज थोडा वेगळाच होता, जरासा विचित्र असा. ती बाई मला म्हणाली,
काय रे? अरे जरा मोठ्या माणसांनी सांगितलेलं ऐकावं. अरे ते आपल्या भल्यासाठीच सांगत असतात.
मी तिला म्हणालो, हो पण मला जरा अर्जंट जायचं होतं ना, म्हणून मी निघालो लगेच. त्यावर ती बाई मला म्हणाली त्यावर ती बाई मला म्हणाली
जीव महत्वाचा की काम?
त्यावर मी काहीच बोललो नाही. मी गप्पपणे चालत राहिलो. अचानक ती बाई थांबली. ती मला म्हणाली, आता माझं काम संपलं. तिचा तो आवाज ऐकून मी एक पाऊल मागे सरकलो. मी तिला विचारलं, म्हणजे काम संपलं म्हणजे? तिने तशाच दबक्या आवाजात मला सांगितलं, माझं काम फक्त रस्ता दाखवायचं. मी त्या बाईला विचारलं की काय हो, तुम्हाला अशी भीती वगैरे वाटत नाही कशी लोकांना मदत करायला सर रात्री अपरात्री? त्यावर ती बाई मला म्हणाली, मला कसली भीती रे, कारण मी स्वतःच एक भूत आहे. आता मी प्रचंड घाबरलो. मी तरी तिला विचारलं, कशावरून? ती बाई निघाली. ती जशी उलटी वळली तसं माझं लक्ष तिच्या पायाकडे गेलं. तिचे पाय उलटे होते. मी तिथून पळणार इतक्यात मला तिने पकडलं. पकडलं म्हणजे तिने हात न लावता पकडलं. ती मला म्हणाली, या रस्त्यावरून परत अमावस्येच्या रात्री बाहेर पडू नकोस आणि एक खूप मोठी चूक केलीस तू, मागे वळून बघितलंस. आणि एका क्षणात माझं डोकं माझ्या धडावरून वेगळं झालं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं मी तुम्हाला कसं काय सांगतोय मग, कारण मी तरी कुठं माणूस आहे.
मी सुद्धा भूतच तर आहे.
आणि एक मिनिट मागे वळून बघू नका, नाहीतर तुम्ही सुद्धा.